अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृष्णा चौधरी आपलं सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण लाखनवाडा खुर्द या ठिकाणी एका अ, तुरीच्या फ्लॅटमध्ये आलेला आहे. आपण पाहू शकतो की आता ही जी तूर दिसते आपल्याला, ही तूर एकदम फुलांच्या अवस्थेमध्ये आलेलं आहे. साधारणतः फुलांच्या अवस्थेमध्ये तूर पीक असताना आपण कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, तर आपण कुठलं नियंत्रण केलं पाहिजेत आणि आपण त्याचं नियोजन करत असताना कशा पद्धतीचं केलं पाहिजे. आता आपण पाहू शकतो या ठिकाणी हा जो पूर्ण जो फ्लॅट दिसतोय तुम्हाला, अ, हा फ्लॅट या ठिकाणी फुलोरच्या फुलांच्या अवस्थेमध्ये आहे आणि या फुलांच्या अवस्थेमध्ये असताना या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी काही अळ्या येत असतात. तर याला यामध्ये अ, शेंगा पोखरणारी असते, केसार अळी असते, त्यानंतर पाने गुंढाळणारी अळी असते आणि अ, पाणी खाणारी सुद्धा अळी असते. तर याच्यामध्ये काय होते की जी अ, केसाळ जी अ- अळी असते, ही केसाळ अळी कोवळ्या पानावरती आणि जो पानाचा हिरवा भाग असतो, कोवळा भाग असतो, तो को- कोवळा भाग ती अळी खात असते. त्यानंतर पाने गुंडाळणारी जी अळी असते, ती पाणी गुंडाळणारी अळी जी असते ही साधारणतः पिवळ्या रंगाची असून कोवळे देठ जे असतात, कोवळे देठ, त्या कोवळ्या देठांना पान गुंडाळून ती आतमध्ये राहते आणि झाडांच्या वाढीवर तिचा विपरीत परिणाम होतो. अशा प्रकारची ही अळी या ठिकाणी येत असते आणि ह्या अळींचं जर नियंत्रण जर आपल्याला करायचं जर असेल तर आपण या ठिकाणी फेरोमोन ट्रॅपसुद्धा आपण या ठिकाणी यूज करू शकतो. निंबोळी अर्क जो असतो अ, त्याला आपण ते सुद्धा या ठिकाणी आपण यूज शक यूज करू शकतो. मार्केटमध्ये आणखीन विविध प्रकारचे औषधे सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. जर तुम्हाला तुमच्या तूर पिकाचं योग्य नियोजन जर करायचं असेल तर एक वेळेस आमच्या शेतकरी ॲग्रो सेंटर अ, या यूट्यूब चॅनलला आणि या सेंटरला तुम्ही अवश्य भेट द्या. जर तुम्हाला पिकांविषयी नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल, नवनवीन माहिती मिळवायची असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.